सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मंडळी, आपण आज अशा बैलाकडे आलेलो आहे की ज्या नंदीने संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला, ज्या नंदीची सध्या चर्चा सुरू आहे. मैदानात तो नंदी का येत नाही, तो बैल का दिसत नाही, आपण चर्चा करतोय देवाभाईची. या देवाभाईच्या गोठ्यावरती आपण अ, भेट द्यायला आलेलो आहे की मैदानात चर्चा जी होतीये की देवाभाईला झालं काय नेमकं, काही दिवसांपासून तो मैदानात दिसत नाही, अशी बरीचशी प्रेक्षकांची त्या ठिकाणी चर्चा होताना दिसते. त्यामुळेच आपण देवाभाईच्या सरळ गोठ्यावरती भेट देण्यासाठी आलेलो आहे. आणि देवाभाईची आतापर्यंतची जी कारकीर्द होती, अ, जो प्रवास होता, तो संपूर्ण प्रवास या गोठ्यावरती आपण जाणून घेणार आहे. त्याचं जे रोजचं रुटीन आहे, अ, काय काय त्याच्या मालकाकडनं त्या देवाभाईसाठी होतं, हे संपूर्ण आपण घटनाक्रम जाणून घेणार आहे. तर अ, आपल्यासोबत या देवाभाईचे मालक अ, इथं आहे, त्यांच्यासोबत आपण संपूर्ण चर्चा करू. अ, प्रथम तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव मुन्ना पठाणे.
बर.
वडिलाचं नाव सांडू मिस्त्री.
बर, या देवाभाईचे अ, जे मूळ मालक आहे त्या मालकाचं नाव सांगा.
तळेगाव. हम्म. सांडू.
आतापर्यंत देवाभाईने किती पारितोषिक मिळवले, मात्र मूळ मालक जे आहे त्या मालकाचाच पत्ता नाहीये.
हम्म.
मालक म्हणून तुम्ही त्यांचे अ, मुलंच मैदानावरती येत आहे, त्यांचे नातू मैदानावरती येत आहे, मात्र त्याचे मूळ मालक त्यांचं नाव काय?
हा. हम्म. हा. प्रसिद्ध छकडे कारागीर सांडू मिस्त्री.
छकडी कारागीर सांडू मिस्त्री.
हो.
बरं, हे छकडी कारागीर किती दिवसापासून अ, म- म्हणजे छकडी बनवायचं काम करत होते?
ते समज दोन चार पिढ्या झाल्या तेव्हापासून काम करतात.
बरं, तरी म्हणजे जवळपास वर्षाला किती छकड्या तुमच्या सेल होत असतील?
हो. दीडशे दोनशे छकड्या सेल होत्या, म्हणजे मुंबई, पुणा, नाशिक, एम पी, मध्य प्रदेश, नागपूर, तिकडं प्रत्येकाला समज वडिलाची बी लय ओळख आणि कारागिरी मुलं याची हे समजे हे.
बर. म्हणजे हम्म. बरं, सगळ्यात अ, पहिला प्रश्न हा आहे की सध्या मैदानामध्ये, सध्या पश्चिम महाराष्ट्र असो की मराठवाडा असो, प्रत्येक ठिकाणी मैदान सुरू आहे. शंकरपट आहे किंवा अ, तीन फेऱ्याचं मैदान आहे, त्याच्यामध्ये चर्चा होते की देवाभाई, ज्या देवाभाईने सलग सगळे मैदान गाजवले, प्रत्येक ठिकाणी तो नाव करतोय, पहिलं बक्षीस मिळवतोय, त्यांनी लखन सोबत असो, बकासूर सोबत, म्हणजे बऱ्याचशा बैलांसोबत त्यांनी पायरे काढलेले आणि अचानकपणे तो देवाभाई गायब झाला मैदानातून. तर त्याचं कारण पहिले आपण जाणून घेऊ, मग चर्चा करू.
ते आपण आताच मागे एक मैदान झाला, अकलूज मधून मैदान होता, दीड लाख रुपयाचं मैदान होता. बैलांना गट काढला आणि गटामध्येच काही बैलाला झटका बसला का काय म्हणलं, तीन पायावर बैल झाला.
त्याच्यामुळं मग बैल आपण परत घरी घेऊन आलो आणि त्याच्यामुळं बैल आजारी असल्यामुळं मैदानात नाही.
बर, तर प्रेक्षकांचा जो प्रश्न होता मंडळी तो या ठिकाणी तुम्ही बघितला आणि आम्ही स्वतः या ठिकाणी गोठ्यावरती भेट दिल्याच्या नंतर जाणवलं की त्या देवाभाईच्या पायाला थोडीशी जखम झालेली आहे. एखादा मालक असता तर तो बैल त्यांनी मैदानात उतरवला असता, मात्र कुठेतरी जनावरांचं आणि जो ज म्हणजे जो बैल आपलं घर धकवतोय, घर चालवतोय, आपल्या पिढीला जगवतोय, तर त्या बैलाची सुद्धा केअर करणं आणि त्याची किंमत करणं या मालकाने बघितलं आणि म्हणूनच त्या बैलाला मैदानात सध्या पळवत नाही. पूर्णपणे तो बरा झाल्याच्या नंतरच त्याला आम्ही मैदानात उतरू असं त्यांचं म्हणणं आहे. तर दुसरा प्रश्न असा की किती हिंद केसरी झाले आतापर्यंत, कोणत्या कोणत्या मैदानात?
एक पलटणमध्ये झालो आणि असे बरेच मैदान आहे तिथं देवाभाई असा हिंदी केसरी झाला, ते समज आपण सांगू शकणार नाही.
वडकीच्या मैदानात
शंकर पटामध्ये तर एवढे समज त्यांना बक्षीस आणि हे केले आपल्याला, तर त्याचे आपण सांगू शकणार नाही समज एवढं.
बर,
जिथं जाईन तिथं गुलाला तसा असतो देवाभाई.
कधी घेतला होता तुम्ही हा?
तो आपण आपल्यापाशी तीन वर्ष झाले त्याला.
तीन वर्ष झाले. आणि अगोदर कोणाचा होता?
अगोदर तो इष्ट सुरुवातला आपले इकडले तज्जन शाह झरी बोडका त्याच्यापासून वासरू होत.
बर,
वासरू असतानाच बैलाला ने नाव केलं आणि शंकरपट गाजवले.
म्हणजे सुरुवातीला त्यांच्याकडे असताना पण नाव केलं आणि त्यांनी कोणाला विकला मग तो?
हा हा नाव केलं. तो त्यांनी नंतर अजित बेगडे पुण्याचे हे होते आपले मित्र,
कितीत खरेदी केली होती त्यांनी ते जे दुसरे जे समजा तज्जन शहा यांच्याकडनं तो बरी बैल किती मध्ये समोरच्याने खरेदी केला होता?
हम्म, चांगल्या रकमेला खरेदी केलता, ती रक्कम आपण सांगू शकत नाही.
अच्छा, आणि मग तुम्ही घेता वेळेस किती तीन वर्ष झाले तुम्हाला घेऊन?
हा, तीन वर्ष झाले.
आणि
तर हा आपण बी असं घेतला तो आणि आपले मित्रच होते ते, आणि आपण बी ज्या रकमेत घेतला ती रक्कम बी आपण सांगू शकत नाही.
हम्म हम्म बरं, मग तुम्ही घेतल्यापासून सलग तो मैदान काढतोय?
सलग मैदान काढतो, जिथं जाईन तिथं देवा ना असं एक मैदान सोडला नाही का त्या मैदानाला आपण नाराज झालो. मालकाला कधी खुश आणि आनंदातच ठेवला.
तुम्ही घेतल्याच्या अगोदर त्यांनी तीन फेऱ्याच्या मैदानात पळाला होता?
हो, गाजवलं त्यांनी मैदान.
म्हणजे लखनला तुमच्या जोडीनेच तुम्ही त्या तीन फेऱ्याच्या मैदानात घेऊन गेले
पण हा तवा आपल्यापाशी होता ते तो. हा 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 आपण त्याला घेतल्यानंतर बरेच शंकरपट केले, एक एक नंबर केले.
एक वर्षापूर्वी? हम्म
हे तीन फेऱ्याचं जे मैदान आहे आपल्याला माहित बी सुद्धा नव्हता, पण आपले जे मित्र मनोहर चव्हाण करोडी यांना आपल्याला पडेगावच्या मैदानात आपली गाडी आणू म्हणे, आपण बैल घेऊन गेलो तिथं एक नंबर केलं बैल पडेगावला.
हम्म हम्म हो पडेगावच्या मैदान. हम्म हम्म.
त्याच्यानंतर दोन दिवसानंतर त्याचा फोन आला का आपल्याला अशा अशा ठिकाणी पाच लाखचं मैदान आहे, आपल्याला जायचं आहे.
बर, कुठं होतं ते मैदान?
व- पलटण पलटण.
फलटणला.
हम्म, तो आपण त्याला म्हणलो लय लांब आहे असं तसं.
फलटणचं हिंद केसरी मैदान झालं.
हो.
बरं.
त्या मैदानात आपली गाडी अशी पळाली, आपल्याला ते गट आणि ते काही कळत नव्हते.
हम्म हम्म.
आपण एकदम साधारणपणे साधा सिंपल गेलो तिथं.
बरोबर.
बैलांना गटात को- तिकडले कोणते बैल भारी कोणते हलके आपल्याला काही कळू समज कळून चुकलं नाही समज.
हम्म हम्म.
एवढे मोठे तिकडले जे नामचीन बैल ते आपण गट सुद्धा अंतरानं काढला, सेमी अंतरानं काढली आणि फायनल सुद्धा अंतरानं काढली.
कितीचं बक्षीस होते?
तो पाच लाख एकावन्न हजाराचा असं.
अच्छा, म्हणजे पहिलंच मैदान केलं आणि त्या मैदानातच तुम्ही
हा, पहिलाच मैदान केलं. हा, आणि एवढा मोठं बक्षीस म्हणल्यावर आपला पूर्ण गाव लय आनंदित, वडील आणि आपण बी म्हणलं का आता आपण इकडं बैल वीस हजार एकवीस हजार पंधरा हजार वर आणतो आणि इकडं एव-
अं, तुमचं माझ्या मते तुमचं लक तुमच्या सोबत आहे, कारण अं, कन्नडच्या मैदानामध्ये तुम्ही एक अं, बैल आणला होता लक्षा.
लक्ष. हा
त्या लक्षाने त्याची पण खरेदी केल्याच्या नंतर पहिलंच मैदान त्यांनी गाजवलं माझ्या मते.
हा हो हो.
ते अं, कितीचं बक्षीस त्यांनी मिळवलं होतं?
आपल्या लक्षांना सुरुवातलाच एक लाखचा बक्षीस.
एक लाख.
एक लाखाचं बक्षीस.
हा
म्हणजे थोडक्यात तुमचं नशीब तुमच्या सोबत आहे आणि जनावर तुम्हाला साथ देत आहे.
हा हा नशीब हा, त्याच्यामुळं समज आपल्याला आज जे आपल्यापाशी जे संपत्ती आहे जनावरांमुळे.
तर किती सरासरी किती बैल आहे आपल्याकडे आता?
आपल्यापाशी आता सरासरी सात बैल वासर ते.
महादेवा सगळ्यात देवा सगळ्यात हायेस्ट म्हटलं गेलं आता.
हा,
देवाच्या नंतर मग?
देवा म्हणजे सगळ्यातला मन जिंकणारा आणि एकमेव बैल आणि सगळा परिवार आमचा जे
हम्म.
सगळ्याचा लाडका बैल
लाडका म्हणजे
बर.
देवा.
आमचा कालीच धरून चाला देवा.
देवाचं नाव हे तुम्हीच ठेवलेलं का अगोदर?
नाही, अगोदरपासून देवाचा
पहिला देवाबाई,
त्याचं नाव तुम्ही बदललं देवाबाई.
नावच त्याचा. हा, देवाबाईचे.
देवाबाईच आहे त्याचं.
आणि ह्या देवानंतर मग कुठले बैल?
नाही, सुरुवातीला ते र- अं, म्हणजे नान म्हणलं पहिल्यापासूनच.
नाही, देवाबाईच्या नंतर अजून कोणते कोणते बैल आहे तुमच्याकडे?
हा, देवाबाईच्या नंतर मग बरेच बैल घेतले, बरेच बैल दिले.
आता सध्या किती?
आता सध्या सात बैल आहे.
काय काय नाव आहे त्यांचे?
अं, देवाबाई एक, लक्ष्या हा प- मैदानात, ते राणा, रुद्रा, सर्जा आणि एक अं, संख्या नावाचं वासरू आहे.
मैदानात पळताय? बर. बरं, आता मित्रांनो आपण अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तळेगाव म्हणून आहे, फुलंब्री तालुका येतो ना याला?
हो हो
फुलंब्री तालुक्यात तळेगाव आहे. त्या तळेगाव पासून जवळपास एक सहा ते सात किलोमीटर अंतरावरती अ, एक वस्ती म्हणजे त्यांचं शेत आहे, त्या शेतामध्ये घर आहे आणि तिथंच या ठिकाणी गोठा तयार केलेला आहे. तर त्याची संपूर्ण व्यवस्था त्या गोठ्यामध्ये त्या बैलासाठी फॅन असतील, अ, त्या बैलासाठी चारा, कुट्टी हे सगळं काही इथं या मालकाने करून ठेवलेलं आहे. अ, बाजूला तीन किलोमीटर अंतरावरती पट्टी पण आहे माझ्या मते, तिथं त्या ठिकाणी त्याचे पायरे करायला लागतात.
हो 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 सरावला.
हम्म, हम्म.
हम्म.
सरावासाठी त्याची त्या ठिकाणी अं, त्यांनी एक अं, पट्टी तयार केलेली आहे. आणि एकंदरीत म्हणजे जसं मैदानावरती तुम्ही देवा बैल बघता तर तशीच त्याची ठेप या ठिकाणी या मालकाकडनं ठेवल्या जाते. तर आतापर्यंत गोठ्यावरती कोणी येऊन गेलं याच्या अगोदर?
नाही, तुम्ही समज
देवाभाईने महाराष्ट्र गाजवला, प्रत्येक मैदानात तो अं, नाव करतोय, नंबर आणतोय.
हो, बघायला भरपूर जण आले, पण एक सुरुवातीला तुम्हीच आले म्हणजे
तर आतापर्यंत कोणी गोट्यापर्यंत गोट्यावर आलं? हा हा
माहिती
माहिती घ्या.
कुठून कुठून लोक आले बरं तुमच्याकडे
आमच्याकडून एम पी मध्य प्रदेश बघायला,
त्याला बघायला?
हो, बघायला पोरला येते, रोज येते गावात
पुणा, पण आपले वाशिम, हा लय
हम्म हम्म
संभाजीनगरचे इकडचे.
लांब लांबचे लोक आले. आपण कोणाला नाराज नाही केला, प्रत्येकाला फोटो काढा धरा सगळे चालूच राह.
त्याला मागणी झाली का नंतर खरेदीसाठी?
हा, लय मोठी मागणी झाली.
बरोबर.
हा
नाव केलं म्हटल्याच्या नंतर ते त्याला मागणी होणारच.
हा, नाही. हम्म हम्म.
हो.
बर, किती बक्षीस किती साधारण आतापर्यंत? म्हणजे अं, गाडी किंवा अजून काय, म्हणजे पैसे पैसे सोडता किती साधारण किती गाड्या वगैरे?
एक एक पैसे सोडता वडकीला तीन फेऱ्याच्याच मैदानात बुलेट गाडी आणलेली देवाने.
बर.
त्याच्यानंतर आता बैरामला शंकरपट झाला, हा तिथं युनिकॉर्न गाडी आणली.
बहिरामला. हम्म हम्म
त्याच्या अगोदर त्याच बैरामला मागच्या वर्षी शाईन गाडी आणलेली होती. तीन चार गाड्या जिंकून दिली पैसे सोडून. पैसे तर किती जिंकून दिले त्याची सांगता येणार.
बरोबर.
हा
अं, तुमच्या पलीकडून तुमचे काका आहे ना?
हा, काका आहे आमचे, वडिलाचे भाऊ आहे, लहान आहे.
द्या माईक द्या.
नहीं बोलता.
बोल बोल बोल, जो बोलने का बोल.
बोलो बोलो बोलो,
हिंदी बोला ना,
हाँ, जो पूछो बोलने का बस.
हिंदी हिंदी में बात करो.
हाँ.
हिंदी बोला ना.
क्या ये सब बच्चे अब जो बैल के पीछे भाग रहे, क्या लगता तुमको ये ठीक है?
हम्म, अच्छा है.
खेती छोड़ के, पढ़ाई छोड़ के, या अभी ये छोटा बच्चा है, ये पढ़ाई छोड़ के बैल के पीछे भाग रहा, शौक है, घर भी चल रहा.
हम्म. शौक है ना. घर भी चला रहे.
अभी कितना बावर भी और कितना बावर है आपका?
बावर है समझो आठ नौ एकड़.
आठ नौ एकड़ है. तो आपको नहीं ये अ, नाद नहीं आपको?
है.
जाते हैं आप पट देखने, मैदान देखने जाते?
पर देखने जाते ना, जाते ना.
अच्छा, तो ये देवा जो अभी महाराष्ट्र में नाम कर रहा, अगर उसके नाम पे भी चल गए तो आपके रहने की खाने पीने की व्यवस्था हो जाएंगी, ऐसा उसने नाम किया अभी.
हाँ. हाँ.
क्या लगता तुमको?
हाँ हाँ, अच्छा लगता है.
अच्छा लगता है. इनके पास दो तो आपका नाम बताओ पहले.
मेरा नाव सोहेल पठाण.
कब से ये, मतलब मराठी में बात करेंगे?
हा.
हाँ, मराठी भाषेत.
किती दिवस म्हणजे किती दिवस झाले तुम्हाला या गोष्टीचा अनुभव आणि नाद म्हटलं जाईल? तुमच्या घरातच सगळं काही.
मला
तुमचं आणि यांचं काय नातं? भाऊ भाऊ नाही, ते चाचा हे हे बी चाचा आहे, तुम्ही पुतणे आणि हा भाऊ आहे.
हा चाचा आहे माझे. हे बी चाचा आहे. हो. हो. भाऊ आहे, चुलत भाऊ.
बरं, किती एकंदरीत किती किती मोठं कुटुंब आहे, किती सदस्य आहे एका घरात?
अं, वीस पंचवीस जण आहे.
सगळे एकत्र राहतात?
हो.
बर.
सगळे ज्याचे ज्याचे काम आहे ते राहते.
हम्म हम्म.
आणि मग बैल सांभाळायला किती जण?
बकऱ्या अगर बकऱ्या.
अं, दोन चार जण जे आलं ते करून घेतो बैलांचं.
कोणी करून घेतो?
कोणी गावाला गेलेलं असलं तो कोणी बी येतो, कोणी चारा गिरा सगळे पोरं वगैरे करून घेतो.
पंचवीस तीस जण आहे जे कोणी करून दोन चार जण राहतात कंटिन्यू पाहिला.
पटावर जायला मग
दोन चार जण डेली राहते.
पटावर जायला बाहेरचे लोक तुम्हाला घ्यायची गरज पडत नसेल.
नाही, पटावर गेलो तर लय मित्र पण लय आहे ना तिथं.
तिकडं तिकडं आता ओळख झाली ना, तर समज आमचे मित्र आहे ना तिकडं
हा,
बैल धरू लागते ते.
अनिस मुलानी म्हणून
ते तिकडचे लोक बी चांगले मित्र आहे आमचे, कमालभाई मुलानी म्हणून आहे.
कोणतं? कुठले ते?
नाव लावतो आम्ही ते.
ते पांगरी गावाचे आहेत.
अच्छा. बरं, आता हे सांगा मला की आपल्याकडं शंकरपट भरवला जातो, बरोबर?
हो हो.
एकच फेरा होतो, एका फेऱ्यातच निर्णय होतो.
हो. हो.
आणि तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात गेल्याच्या नंतर तिथं तीन फेरे होता, तीन फेऱ्याचं मैदान होतं, त्या ठिकाणी बैल आबदला जातो.
हो.
मग इकडनं तुम्हाला तिथं न्यायला जवळपास अडीचशे तीनशे चारशे किलोमीटर पर्यंत तुमचा तो प्रवास होतो.
हो.
बरोबर.
मग तुम्ही बैल सकाळी रात्रीच घेऊन निघता की कसं नियोजन
दोन दिवस आला आराम बी झाला पाहिजे.
दोन दिवस अगोदर निघतो आम्ही.
करता? बर,
दोन दिवस अगोदर जातो, मग बैलाला आराम होतो, मग खेळावर उतरतो मैदानावर.
दोन दिवस आराम होतो, मग त्याच्यानंतर म्हणजे बैलाला त्रास होऊ देत नाही.
हो. नाही.
आणि अं, आपलं शंकरपट चांगलं आहे का तीन फेऱ्याचं मैदान चांगलं आहे?
दोन्ही बी मैदान चांगले आहे. पहिले तर आम्ही शंकरपाळात मध्ये होतो, पण नंतर आता देवामुळं आम्ही ते तीन फेऱ्याचं मैदान पण खेळलो, ते पण चांगलं वाटतं.
हम्म. तीन फेऱ्याच्या मैदानात नाव मोठं होतं.
हो, त्याच्यात जसं बैल चर्चेत येते, माणसाचं नाव बी वाढतं.
हम्म हम्म. बरं. मग नियोजन कसं करता तुम्ही? गाडी कोण धरतो तुमची?
नियोजन भाऊच करते.
गाडी तुम्हीच चालवता? बर.
हम्म.
दुरकरी पण तुम्हीच?
नाही.
मग दुरकरी कोण?
नाही, धुरकरी आमचे तीन धुरकरी, एक किशोर धुरकरी म्हणून आहे, एक विठ्ठल आगळे, आणि नंतर ते जावेद ड्रायव्हर, महाजन राजपूत, असे बरेच ड्रायव्हर आहे.
किशोर कदम. महाराष्ट्र ते. हा.
आहे ना, मित्रमंडळ नियोजन करावं लागतं.
बर.
भाऊ जे इथं चर्चा करते आपल्याला असं असं करायचं बा, काय काय करायचं काय नाही, मग आम्ही ठरवतो का बा असं करू.
बरं, आता देवाबाईचं जे रुटीन आहे रोजचं, सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत कसं रुटीन यायचं? त्याला खानपान कसं नेमकं?
दूध देतो त्याला तीन तीन लिटर.
त्याला
तीन तीन लिटर.
सकाळी तीन लिटर दूध, संध्याकाळी तीन लिटर दूध, आणि गव्हाचा उंडा.
हम्म. बाकी? अच्छा, बाकी अजून काय खाद्य त्याला?
बाकी शाळू चारा आहे आमच्याकडं, मक्काचा ते.
अच्छा.
त्याचे खाद्य असे, आता समज पश्चिम महाराष्ट्राचे काही काही लोक असं म्हणणं असतं का तुमच्याकडचे जे बैल येते इकडं का पळते एवढं?
हम्म हम्म.
आपण सकाळी उठायचं एकदम, आपल्या गाई आहे तीन चार.
बर.
तीन चार गाई दूध काढायचं. दूध काढल्यानंतर पंधरा जसं काढलं तसंच पाजायचं बैल.
अच्छा, कच्चं दूध पाजायचं.
कच्चा दूध पाजायचं आणि गरम असतं तर देवाभाई ते कोणता बैल दूध प्यासाठी असं वळवळ करत असं.
हम्म हम्म. बर.
ते झाल्यानंतर मग त्याला योग्य समज टायमिंगला चारा द्यायचा. आपण सकाळी आज जसं नाश्ता करतो तसं शाळूचा चारा नाही एक पेंडी टाकायची.
हम्म.
त्याच्यानंतर दीड एक वाजायला पाणी पाजून टाकायचं.
तुमच्याकडे गाई पण भरपूर आहे ना?
हो, गाई तीन तीन आहे.
किती गाई आहे? किती दूध निघतं साधारण?
वीस पंचवीस लिटर निघतं एका टायमाला.
मग त्या वीस पंचवीस मधलं किती दूध बैलासाठी जातं?
आपल्या देवाला आम्ही रेग्युलर पहिल्यापासूनच तीन तीन लिटर दूध देतो
हम्म, हम्म. सहा लिटर दूध रोज चला.
रोजचं. सकाळी मग एक मूठ भर बदाम आणि खवा
हम्म, हम्म. बर.
अनार, हा मूठभर बदाम, खवा आणि गव्हाचा अर्धा मग हे गव्हाचा उंडा.
मूठभर बदाम. हम्म.
त्याचा भरडा असतो समज उडीद, सोयाबीन, मक्का, गहू, त्याला टायमिंग वर डेली देतो त्याला आपण.
हम्म, हम्म. बाकी बाकी बैलांचं काय रुटीन आहे? त्यांचं खानपान सेम सारखंच?
सेम सेम सारखं.
त्यांना पण दूध आहे.
त्यांना पण दूध, मग काय दूध तुम्हाला?
हा, मग आपण एक एखादी खरेदी केली ते म्हणे अरे हे भाऊ इकडं तर समज लय कमजोर पळत, तुमच्या पैसे काय एवढा पळतो.
हम्म, हम्म.
जे देवाला द्यायचे तेच टायमिंगला त्याला समज योग्य खाना पिना, स्वतःला कमी खायचं पण बैलाला जास्त द्यायचं, मग त्याच्यावरच आपला समज विश्वास.
बाकीचे बैलां बा- बाकीचे बैल मैदान गाजवत आहे का?
गाजवता देवाच्या देवाच्या दावणी जे बी बैल आला का ते मैदान गाजवतो.
हम्म. बरं, जात अं, म्हणजे आपल्याकडे जवळपास सात का आठ बैल आहे, तर याच्यापैकी किती बैलांनी आतापर्यंत नंबर मिळवले?
हो, आता आपण एक राणा म्हणून वासरू घेतला होता, त्याला आधात वासरू आहे.
हम्म. किती जातीचं? आता ते.
हा बरं, जसं घेतला तसे म्हणले लोक, मग कायला घेतला वासरू, त्याला पैरच नाही भेटत होत दुसऱ्याकडे.
हम्म, हम्म. बर.
आपल्या पैसे जसा घेतला वासरून शंकरपटात नंबर केला. त्याच्यानंतर मग आपल्याला देवाच्या गळ्यात जे लक्ष पडतं त्याच्यासोबत चाळीसगावला घेऊन गेलो, तिथं एक नंबर केला.
हम्म, हम्म. दोघांनी
आला
शाईन गाडी,
तुमचेच बैल, म्हणजे बक्षीस बाहेर द्यायचं काम नाही.
चर्चेमध्ये लोक हा आपल्याच बनाय घरचीच गाडी.
शाईन गाडी घेतली त्यांनी.
हम्म.
वडिलाचं आपलं म्हणणं आहे जास्त करून जी गाडी आणायची तर घरचीच आणायची, मग त्याच्यात हार हो या जीत हो, घरची गाडी जास्त आणायची.
आता कन्नडला मैदान झालं, कन्नडच्या मैदानात अं, लखन सोबत देवा असता तर नंबर आला असता.
हम्म हम्म हो, नंबर
हो, एक नंबर केला.
तिथं साई आणि सम्राटने नंबर
हा साई आणि सम्राट आपल्या चुलत भावाचा आहे सम्राट.
हम्म. सम्राट सम्राट पण तळेगावचाच आहे.
हा, तुम्ही तर आले आपल्या बाजूला जमीन आहे. हा, ही जमीन आहे त्याची बाजूलाच
हम्म. बरोबर. मग तिथं जर हे दोन्ही असते लखन आणि देवा तर नंबर तिथं शंभर टक्के.
झाला असता.
किती किती दिवस लागेल त्याला अजून रिकवर व्हायला तरी देवाला?
आता देवा म्हणल्यावर तो तो समज आमचा कालीजच आहे.
हम्म हम्म.
आता तवर लग व्यवस्थित बैल होत नाही, तवर लग आम्ही त्याला पळवणार.
बरोबर.
हा, म्हणजे त्याची काळजी म्हणजे आपल्या प्रत्येक लहान मुलाला सुद्धा लय काळजी त्याची. देखभाल मध्ये बैल आहे, प्रयत्न चालू आहे, बघू आता काय होतं.
हम्म हम्म. बरं, एक विचारायचं अजून, तुम्ही जेव्हा फलटणचं जे पहिलं हिंद केसरी मैदान झालं त्या मैदानात अं, म्हणजे जवळपास पावणे तीन पावणे तीन लाख रुपये बक्षीस, लखनला पावणे तीन, तुम्हाला पावणे तीन, तर हे बक्षीस मिळवल्यानंतर घरी काय वातावरण होतं तुमचं?
हम्म. हम्म. हो हो. हम्म. लय आनंदाचं वातावरण, म्हणजे लय खुशी.
गावात काय मिरवणूक वगैरे काही?
हो, मिरवणूक लखन काढली होती, पण आपण काही कारणामुळं नाही काढली समजा.
हा. देवाबाईची घरात काय वातावरण होतं तुमच्या आई वडिलांचं, चुलत्यांचं?
हा, देवाबाईची नाही काढली होती. लय आनंदित वडिलाचा त्याचा, गावातले प्रत्येक मुलाचे फोन, कुठं आले कुठं नाही, सगळे तयारीतले आनंद म्हणजे लय आनंद झाला.
हम्म हम्म. त्याच्यानंतर मग तुम्ही सोडलंच नाही बा मैदान?
नाही, मैदानने सोडलं.
तुम्हाला गॅरंटी होती बाबा देवाबाई पळणार.
हा, आपण काय मोठा मैदान लागलं काही तर दोन चार शंकरपट झाले, चांगलं मैदान वाटला का बैल रातोरात जातात तिकडं.
हम्म हम्म.
पण बैल असं न्यायचं का त्याला जास्त तकलीफ नाही होत, त्याची लांब जायचं असतं ना, चारशे साडेचारशे किलोमीटर कुठं आपण थांबाचा.
हम्म हम्म. बरोबर.
आणि देवामुळं तर असं नाव झालं, घरी येऊन तुम्ही जात रुपये खर्च येत नाही, समोर नाही येत खर्च रुपये.
हा. बरं, काय व्यवस्था, काय सोय होती, काय व्यवस्था होती का?
जेवणाची प्रत्येकाचं म्हणणं असतं का आपल्या इथं या, आपल्या गोठ्यावर या, मित्रमंडळी लय वाढली ना समज.
अच्छा. याचं पश्चिम महाराष्ट्रात कोणी पैरे घ्यायला अं, करतं का तयार, म्हणजे पुढाकार घेतं का?
जी हो हो, घेते घेते. मग आपण बी काय करायचं, कोणाचा समज मित्राचा असला मग तो कमी का पळत असला नाही, आपल्या गाडीनं मार्क खाणला होती, पण आपण त्याला पैरा द्याला, नाराज निघाला हा दिला.
मग हम्म हम्म. देतात. अच्छा.
त्याची बी इच्छा असते का देवाच्या गळ्यात आपण पळावं म्हणून आपलं नाव आहे, तर आपण समज गरीबाला पायरा द्याला.
म्हणजे मुळात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील सर्वच बैल मालकांचं मन मोठं आहे.
हा हो, आपण नाराज नाही केला कोणाला.
हम्म. बरं, काय आहे, पुढं भविष्यात लखन आणि देवा कधी पळल परत मैदानात?
मोठ्या मैदानात पळन पळन, ही गाडी पळन, शंकरपटला सुद्धा पळन.
मोठ्या मैदानात शंकरपटला?
आता
शंकरपटला नेता का अजून पण नेतो आपण ब- देवा बैल नेतो?
हो. चालूच आहे तो.
चालेल.
आता आजारी असल्यामुळं आता बंद आहे समज देवाभाई.
हम्म.
लखन जाणार ना आता याला मुंबईला एक मोठा मैदान आहे एकोणीस तारखेला, तोवर
देवाबाईचे देवाबाईचे पैरे कोणाकोणासोबत झाले आतापर्यंत?
देवाभाईचे पैरे समज आपण जसा बैल आपला होता इकडे शंकरपटात तर बरेच पैरे झाले.
हम्म हम्म.
घरणीकीच राजा.
बादल, लखन, जलवा, तो चांगले जे बैल आहे, एक मल्हार, मैब्या, बरेच बैला संग पैरे.
आता हे जलवा, बादल, मल्हार, मैब्या, अर्जुन हे नावं आपल्याकडचे.
हम्म. हा हा तो हा आपल्याकडचे ना.
हो.
आता हे म्हणजे हे जवळपास कमी झाले ना हे नावां, सध्या मैदान गाजवत नाही ना.
हा हा हा.
या बैलांनी बरंच मार्केट केलं होतं.
बरंच मार्केट केलं. देवा चालूच आहे अजून, चर्चेतच बैल आहे.
हम्म. देवाची चर्चा आहेच, देवाची आणि लखनची चर्चा नाही सुटली अजून.
हा आहे. हम्म, हम्म.
बरं, काय सांगाल अं, प्रेक्षकांना की कधीपर्यंत बैल तुमचा हा मैदानात पुन्हा येईल?
आता समज देवानं साथ दिली तर दोन चार दिवसात बी सुद्धा मैदानात येईल अशी इच्छा आहे. प्रयत्न चालू आहे, डॉक्टरला त्याला दाखवणं हे चालू आहे, बैलाला सराव देणं चालू आहे.
हम्म, हम्म.
आता आपली तर इच्छा अशीच आहे का की उद्या बी आपण मैदानात पळू, पण त्याला तकलीफ असल्यामुळे आपण त्याला नेणार नाही.
बरोबर. हिंदकेसरी किती म्हटले तुम्ही आतापर्यंत?
आपल्या पैसे तर समज पाच सहा झाले.
कोणतं कोणतं मैदान?
फलटण, वडकी, हा एक झरणिकीच राजा आणि ते मायणी, हा एक व- चांगलं नाव सांगता येणार नाही, बरेच ठिकाणी झालं.
फलटणचं एक, वडकी, मायणी.
पाच सहा होईल.
हम्म.
तर अं, आपल्यासोबत तळेगावचे देवाभाईचे मालक होते आणि जो मैदानात सध्या चर्चेचा विषय झालेला आहे की देवाभाई का येत नाही, देवाभाईने अचानक मैदान का सोडलं, इतकं मोठं मैदान झाल्यानंतर अचानकपणे देवाभाई कुठं गायब झाला, म्हणूनच आपण आज देवाभाईच्या गोठ्यावरती डायरेक्ट भेट द्यायला आलो. या ठिकाणी संपूर्ण देवाभाईचा जो सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा जो रुटीन आहे आणि किती हिंदकेसरी झाले, किती पारितोषिक मिळवले, या संपूर्ण गोष्टी आपण जाणून घेतल्या. तर लवकरच प्रेक्षकांच्या अं, समोर नजरेस मैदानात हा देवाभाई लवकरच पुन्हा येईल आणि पुन्हा मैदान गाजवल अं, अशीच अपेक्षा करू आणि या देवाभाईसाठी शुभेच्छा आणि तो लवकर पुन्हा बरा हो अं, याच आपल्याकडनं सदिच्छा. धन्यवाद. जय शिवराय.